करतो.
कशाला तुम्ही नाही म्हणलं तर आम्ही मोजणार आहे.
नाही मोजायचं नाही.
अजिबात नाही. ती गुंडाळा चला बघू तुम्ही काय काय लिहिलं बघू दे इकडे राव.
एखाद्याच्या वावरात जनावर आला तर आम्ही भांडणं करतो, तुम्ही तर डायरेक्ट मापायला लागला.
अरे मला बघू दे की त्यांच्या बॅटलं मध्ये तुमच्या बापाचा आहे काय ती?
ओढून आणलेलं नाही.
तुम्ही फोन लावा ना.
2 मिनिटं मला बोलू देता का?
हा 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 बोला.
काय बोलून बोलून आमचं नरड कोरडं पडलं.
अहो 2 तास बोललो आम्ही.
माझं पण पडलंय हो,
हा
काय तुम्ही भांडण लावत बसला आता ते मरू द्या, एखादं मरू द्या,
मी पण बोलतोय, मी पण मगापासून त्यावरतीच आहे,
आता
आणि
त्याच्यात परत
आता हाना मारा गोड
तुम्ही जावा
आता
वाटते ते का?
मोजून.
हा
हाना मारा गोड वाटते ते का आता?
नका नका
आता हाणामारी ते त्यांच्या त्यांच्या आपसातले वाद आहेत, त्याला आपण नाही काय जबाबदार आहे.
वया नाही हो, थांबा जरा, काय केलं बघू द्या मला नीट.
काय सातबाऱ्यात त्यांचे काय नाव आहेत, काय नाव लागले, ते त्यांचे त्यांचे इंटरनल वाद, त्याला आपला काय विषय.
तुम्हाला मगा सांगितलं होतं का ना साहेबांना?
तुम्ही आवाज चढून
नाही नाही, तुम्हाला
आवाज
बोलू नका.
आवाज नाही, तुम्हाला आम्हाला उचलून न्या की म्हणतोय आम्ही.
चढवून नाही, ऐका, आम्ही गाडीत बसायला तयार आहोत.
जिल्हा न्याय दंडाधिकारी आम्हाला जर
मी काय सांगतो,
अहो गाडीत बसायला
आदेश देतो आम्ही घरी जातो.
माझ्या जागेवरती तुम्ही असल्यावरती काय करणार?
तयार आहोत आम्ही.
तुम्हाला एखादं ऑपरेशन कर म्हणून सांगितलं तुमच्या सिनियरने करणार ना काय?
आम्ही तुम्हाला काय सांगितलं, 2 दिवस
तुमच्या समोर
2 मिनिटं
माझ्याकडे
झाला होता ना विषय.
थांबा. मग
दोन
दावा घेऊन फायसा घ्यायला तयार आहोत आम्ही.
बरं ते
हा द्यावा का तुमच्या
तिथवर
माघारी
समोर सगळा.
जीवावर उदार झालेलो आम्ही. तुम्हाला नका म्हणजे कशाला सांगितलं?
माझ्या गाडीत मी राऊंड अप घेऊन आलोय. हा त्यांच्या समोर पिऊ,
तुम्ही काय सांगताय?
तुम्हाला काय सांगितलं होतं मग साहेबांच्या देखत मोजणी अजिबात करू
आत्महत्येची केस होऊ द्या.
मला त्या प्रांत साहेबांनी मोजायला सांगितलं, जे शेतकरी तयार आहेत त्यांचं मोजायला आलो
नका. अहो
प्रांत साहेबांनी आम्हाला सांगितले 2 दिवस थांबा, 2 दिवस तुम्ही
मी.
हा,
मग थांबा,
आता या म्हणले आम्हाला कलेक्टर ऑफिसला,
तुम्ही आता अजिबात तुम्ही तसलं
मग मी फोन लावतोय ना, मी फोन
कलेक्टर ऑफिसला या म्हणले
नाही नाही नाही,
लावतोय, उचलत नाहीत.
आम्हाला, आमच्याकडे कागदपत्र आहेत.
थांबा ना,
हा
रजिस्टर घेतली ती मला हो देत नाही ती.
मी त्यांना सांगतोय ना, बंद करतोय. आलेले आहेत शेतकरी, जे शेतकरी मोजायला तयार झाले त्यांचं मोजत होतो, पण त्यांनी
आम्ही हा नाही,
नाही नाही नाही,
सांगितलं नाही.
आम्ही तुम्हाला माणसुकने सांगतोय, त्याच्यानंतर हाणामार झाली तर
मी
कोणता तयार जर असला तर काय नाही.
आमच्यावर केस होईल. आम्ही आता जाऊन बसतो गाडीमध्ये.
ते मला त्याच्याशी काय नाहीये.
अहो आम्हाला सांगते तिकडे या म्हणून, आणि तुम्हाला सांगतात का मोजा
हे बघा, मला सांगितलं तुम्ही
मागाच्या माझ्या माझा नंबर आहे खाली 9822, माझ्या परस्पर रान मोजू नका.
म्हणून.
चला की विषय मिटला.
ते तुम्ही बघा, तुमचं प्रांत साहेबांचं तुमचं मिटेल ना तेव्हा तुम्ही मला सांगा.
तुम्ही ती मिटेल तेव्हाच या, तोपर्यंत येऊ नका.
ते तुमचे इंटरनल काय वाद आहेत ते तुम्ही मला त्याच्याशी काय नाही विषय.
पण तुम्ही मोजू नका आमचं.
बरं ठीक आहे,
पण आज 2 दिवस थांबा एवढं सांगतोय.
सात बाऱ्याचा 100%.
ज्यावेळेस प्रांत साहेब येतील स्वतः म्हणले ते साहेब सांगतो मी इथे येऊन, त्यावेळेस चालू करा.
100%. ए चला गाडीपाशी सगळं सामान घेऊन चला, चला चला.
वया मला वाचू द्या जरा बसून नीट.
ते तुमचा काय संबंध आहे? ते ज्या शेतकऱ्यांचं मोजलंय त्यांचंच मोजलेलं आहे, ते वया देऊन टाका ना.
अहो पण एवढा जनक्षोभ असताना
अहो पण ऐका ना,
अहो
हा
मला एक सांगा, तुम्ही जे म्हणताय ना गाव सगळा विरोध करताय, काय करताय, इथं जर लोक जर आले आमच्याकडे मोजा म्हणून, आमचं प्रांत साहेबांनी जर सांगितलं
हे शेतकरी कुठला आमच्याच गावचा आहे की नाही नाही नाही, तुम्हाला
कशाला येते तुम्ही म्हणायचं,
तुम्हाला 100 थांबा, तेवढ्या
आम्ही त्या साहेबांच्या
त्यांना माहित आहे, तुम्हाला माहित आहे, सगळे जाणून बुजून केलं तुम्ही.
150 शेतकऱ्यासमोर SDO म्हणले ठीक आहे चला 2 दिवस थांबा.
हो, मग मला सांगितलं, मला मंडळ अधिकाऱ्यांचा फोन आला, प्रांत
हा
बोला ना तुम्ही मग साहेबाला
साहेबांचा फोन आला,
बोला की तुम्ही साहेबाला बोला, आम्ही बोलतो, आमचे फोन उचलत नाहीत, तुम्ही बोला
बोला की, लावा की फोन. आता फोनवर म्हणला
माझा
की
तुम्ही लगेच बोला की
उचलना झाले.
शेतकरी मारायला आलेत म्हणायचं, आम्ही मार
घेतो, का बरं
हो मग, हो मग तेच बोलतोय की.
खावा का काय करायचं विचारा. हा बोला की बोला.
लावा ना फोन त्यांना.
ते चला.